नमस्कार, आज आपण बनवतोय mango mastani. mastani बनवण्यासाठी एक आंबा कापून घ्यायचा, त्यामध्ये जवळपास दोन चमचे साखर घालायची आहे. साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲडजस्ट करू शकता. मग त्यामध्ये घालायची आहे दोन स्कूप व्हॅनिला icecream आणि एकदम थंड चिल्ड दूध घ्यायचे, कारण mastani ही एकदम थंडच खायला छान लागते. हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचे. ग्लासमध्ये पहिले आंब्याचे काप घालून घ्यायचे, थोडीशी टुटी फ्रुटी घालायची आहे. मग यामध्ये आपण तयार केलेली mango स्मूदी घालायची आहे. मग पुन्हा अर्धा सर्फ झाल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे व्हॅनिला icecream घालून घ्यायची आहे. काजू आणि पिस्त्याचे काप घालायचे आणि टुटी फ्रुटी हे सगळं एकदा घालून घ्यायचं आहे. आणि मग अजून आपली बाकी राहिलेली जी स्मूदी आहे ती पण यावर सर्व करून घ्यायची आहे. पुन्हा यावर एक स्कूप व्हॅनिला icecream, आंब्याचे थोडेसे काप करून ठेवलेले आहेत ते काप घालायचे आहेत, पिस्ता आणि बदाम ह्याचे काप घालायचे आहेत, टुटी फ्रुटी घालायची आहे आणि आपली mastani खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी ट्राय करून तुम्हाला आवडली का? कमेंटमध्ये नक्की सांगा.